नमस्कार मंडळी, माझं नाव शिवानंद किसनराव गायकवाड, मुक्काम पोस्ट वाठार किरवली, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. आपण ह्या क्षेत्रामध्ये उभा आहे तिथं झेंडू लावलेला आहे. हा झेंडू यश ऑरेंज जातीचा आहे. झेंडू टोटल आपण एक 4-5 वर्ष झालं विकास हायटेक नर्सरी तुंगवरून आणतो. रोपं ह्यांची क्वालिटी जी असते ती यंदा इतका पाऊस भिवून बाकीचे जे फळं गेलेत, परंतु आमचा एकमेव फळ आहे की तो आत्ता जे मूळ वगैरे धरून चांगल्या प्रतीचा आहे, कळीत आलेला आहे. तुम्ही बघू शकता. गेली 4-5 वर्ष झालं आपण विकास हायटेक नर्सरीतून तुंगमधून रोपं आणतो. रोपाची क्वालिटी चांगली असते, त्यांचे स्टंप चांगलं असतं आणि लावली ते लगेच ग्रीप घेतात. जरी खत माती आपण कमी जास्त झालं तर त्या रोपाच्या ताकदीनं वर पीक चांगलं येतं. शेतकरी मित्रांनो, आपल्याला झेंडूच्या रोपामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या. एक व्हरायटी, ती यश ऑरेंजची आपण नेहमी करतो आणि दुसरी म्हणजे रोपं, ती क्वालिटी बाज पाहिजे. ती ती फक्त विकास हायटेक नर्सरीमधूनच मिळते आणि तिथूनच आम्ही आणतो आणि ती शेतकऱ्याच्या विश्वासार्ह नर्सरी आहे. सर्वांना आव्हान करेन की तुम्ही सर्व भेटतात पण झेंडूची तरी तुम्ही तिथनं रोपं आणावी. आमच्या भागात बऱ्याच नर्सरी आहेत, परंतु आमच्या भागात रोपं जे आहेत ती झेंडूची टोटल तिथनं बऱ्यापैकी 90% रोपं विकास हायटेक नर्सरीतनंच येतात. रोपं वगैरे चांगली मिळते ती, त्यामुळे त्यांच्या विश्वास आहे आणि त्या नर्सरीतूनच आम्ही आणतो. हे आम्ही दिवाळीसाठी लावलेली, परंतु पावसाच्या अति पाऊस पडल्यामुळे काय झालंय, जरा पुढे ढकलले, परंतु अजून बी वेळ गेली नाही. तर हे मार्गशीर्ष आम्हाला फुलं भरपूर प्रमाणात भेटणार आणि चांगला दर गावणार आहे. जरी कुणाला लावायचे असतील तरी तुम्ही आत्ताही लावू शकता, अजून काही वेळ गेली नाही. मार्गशीर्षासाठी प्लॉट धरणार असला तर धरू शकता. तुम्ही विकास हायटेक नर्सरीतून आणू शकता. धन्यवाद.